नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे एस टीचं ऑनलाईन तिकीट बुकिंग कसं करायचं. मग ते मोबाईल ॲप्लिकेशन असो किंवा वेबसाईट असो. आपण जेवढे पण एस टीचे ब्लॉग तयार केलेले आहेत, बऱ्याच जणांची कमेंट आली होती तिकीट बुकिंग विषयी, बऱ्याच जणांना समस्या होती. तर सगळ्या समस्यांचं सोल्युशन आपण या ब्लॉगमध्ये देणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगल प्ले स्टोअरला जाऊया. त्याच्यानंतर M S R T सीचं बस रिझर्वेशन हे ॲप्लिकेशन आहे, ते सर्च करायचं आहे आपल्याला, M S R T C bus reservation. तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच अशा प्रकारचं हे ॲप्लिकेशन आहे, फोर पॉईंट सिक्स रेटिंगवाला. त्याला तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे. जास्त एम बीची फाईल नाही, दोन मिनिटात ते डाउनलोड होऊन जाईल तुमचं. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे. आता ॲप्लिकेशन ऑन करूया. टर्म अँड कंडिशन येईल, त्याच्यावर एक टिक करायचा आहे. या ॲप्लिकेशनचा तुम्हाला असा काही डॅशबोर्ड दिसेल, त्याच्यामध्ये साइन इन किंवा रजिस्टर करायचं आहे. जर तुम्ही नवीन युजर असाल तर साइन अप या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर पुढचं ऑप्शन सिलेक्ट जेंडर येते, त्याच्यामध्ये तुम्ही मेल असाल तर मेलचं ऑप्शन सिलेक्ट करू शकता, फिमेलचं ऑप्शन दिलेलं आहे, ट्रान्सजेंडरचं सुद्धा ऑप्शन इथे दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपली बर्थ डेट सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट जीमेल I D हे तुम्हाला भरायचं आहे इथे. आता जीमेल I D का म्हणतोय, तुमचं जे तिकीट येणार आहे पी डी एफच्या माध्यमातून जीमेलला ते तिकीट तुमचं पडणार आहे, त्यामुळे जीमेल कंपल्सरी टाकायचं आहे इथे. जीमेल नंतर तुमचा मोबाईल नंबर आणि आठ अंकी password, upper case lower case symbol हे सगळं तुम्हाला ॲड करायचं आहे. आठ अंकी पासवर्ड तयार करायचा आहे. रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन क्लोज करून परत आपल्याला ॲप्लिकेशन ऑन करायचं आहे. ॲप्लिकेशन ऑन केल्यानंतर साइन इन या बटनावर क्लिक करायचा आहे आणि तुमचा जो जीमेल पासवर्ड होता तो इथे फिल करायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमचं नाव जीमेल इथे दिसून जाईल. तुमचा आधीपासून अकाउंट असेल तर तुम्हाला फक्त इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला जायचे, उदाहरणार्थ सोलापूर स्वारगेट किंवा पुणे यवतमाळ, पुणे नागपूर, नागपूर पंढरपूर असे बरेच रूट आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणाचं नाव टाकायचं आहे. तर आत्ता आपण एक रिसेंटली ब्लॉग केला होता पुसद पंढरपूर, या गाडीचा आपण बघूया. तर मला पुसदहून पंढरपूरला जायचं आहे, तर आपण इथे पुसद लिहूया, पुसद. आता पुसदवरून निघायचं आपल्याला पंढरपूरसाठी, तर इथे पंढरपूर लिहायचं आहे. पुसद पंढरपूर ऑप्शन आता इथं आपण निवडलेलं आहे. तर आपल्याला ज्या तारखेला जायचं आहे ती तारीख आपल्याला निवडायची आहे. तर मला उद्या जायचं आहे वीस तारीख. त्याच्यानंतर ऑप्शन दिसते नागपूर पंढरपूरवाली गाडी, पुसद पंढरपूर पण गाडी अंबेजोगाई मार्गे जाते. तर इथे मला दोन ऑप्शन दिसलेलं आहे, त्याच्यामध्ये टायमिंगचा फरक आहे. नागपूर पंढरपूरवाली जी गाडी आहे ती पुसदला बरोबर चार वाजता लागते, तर इथे चार वाजता ऑप्शन दिलेला आहे. आणि दुसरं ऑप्शन आहे आपल्याला पुसदवरून पंढरपूर अंबेजोगाई मार्गे, तर ती गाडी सकाळी नऊ वाजता लागते. आपण आता डायरेक्ट पुसदहून पंढरपूर नऊ वाजताची गाडी पकडूया अंबेजोगाई मार्गे. त्याच्यानंतर बोर्डिंग दिलेलं आहे, पुसदपासून बोर्डिंग करायचं आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट फायनल टॉप पंढरपूर हे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सीट्स चॉईस करायचे, सीट्स निवडायचे. त्याच्यामध्ये सुरुवातीचे चार ऑप्शन सोडले तर बाकी कुठलीही सीट तुम्ही रिझर्वेशन करू शकता. आता मी चार सीट का बोललोय, तर चार सीट आहेत ते अपंगासाठी राखीव सीट आहेत, त्याच्यामध्ये आपण बुकिंग करू शकत नाही. तर मी प्रवास करताना दोन नंबरची सीट बुकिंग करतो, तर दोन नंबरची सीट मला बुकिंग करायची आहे, तर आपण बुकिंग करूया दोन नंबरची सीट.
सीट सिलेक्शन झाल्यानंतर इथे आपली माहिती भरायची आहे, आपलं नाव, वय. आता एस टीमध्ये कसं सवलती आहेत, जसं की तुम्ही महिला असाल, ज्येष्ठ नागरिक असाल, त्याच्यामध्ये ऑप्शन दिलेला आहे. जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल किंवा अमृत ज्येष्ठ नागरिक असाल, ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी अमृत ज्येष्ठ नागरिक हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर पॅन कार्डवरचे जे नंबर आहेत ते तुम्हाला इथे फिल करायचे आहेत. जर तुम्ही महिला म्हणून प्रवास करत असाल तर तुम्हाला हे सगळं भरायची गरज नाही. महिला सन्मान योजना अंतर्गत तुम्हाला हाफ तिकीट इथे पडणार आहे. फक्त तुम्ही सीट सिलेक्शन करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट गो फॉर पेमेंट. तर आपण इथे गो फॉर पेमेंटला क्लिक करूया. आतापर्यंत आपण जेवढे पण इन्फॉर्मेशन भरलेले आहे ते इन्फॉर्मेशन परत एकदा इथे चेक करायचे आहे. इन्फॉर्मेशन चेक केल्यानंतर परत प्रोसीड टू पे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यामध्ये ऑप्शन येतो. आता मला पेटीएमचा ऑप्शन येतो तर मी पेटीएमवरून ऑप्शन करेल, का तर माझं गुगल पे थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पेटीएमचं ऑप्शन दिसतंय. याच्यामध्ये तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन दिलेलं आहे. नेट बँकिंग असेल, डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल किंवा यू पी आय पेमेंट असेल, सर्व ऑप्शन तुम्हाला इथे दिलेलं आहे. जसं तुम्हाला पेमेंट योग्य वाटेल तसं तुम्ही पेमेंट करू शकता. आता मी पेमेंट वगैरे करणार नाही, तुम्हाला इथपर्यंत ऑप्शन दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तिकीट बुकिंग करू शकताय. तर I think मला वाटतं काहीतरी मिसिंग झाल्यासारखं वाटते. हा, आता हँडिकॅपचं ऑप्शन नव्हतं याच्यामध्ये. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की मोबाईलवरून ॲप्लिकेशन आणि वेबसाईट, सगळ्यात शेवटचा पॉईंट आला तो वेबसाईट. जर तुम्ही हँडिकॅप पर्सन असाल तर वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन तिकीट बुकिंग करू शकता. आता ते कसं करायचं ते बघूया स्क्रीनवर. तर आता आपण वेबसाईटवरून बुकिंग कसं करायचं ते बघूया. आणि M S R T C booking वेबसाईटची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट ओपन करू शकता. तर सुरुवातीला सांगतो मी, सर्वप्रथम आपण गुगलला येऊया आणि या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे M S R T C booking. तर खाली तुम्हाला दिसेल N public M S R T C course dot com या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर असा काय डॅशबोर्ड तुम्हाला दिसून जाईल. बाजूला तीन डॉट दिसतील, त्याच्यामध्ये क्लिक करा आणि डेस्कटॉप टू साईट या ऑप्शनला ऑन करायचा आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसून जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला पुसद पंढरपूर हा ऑप्शन निवडायचा आहे. जसं आपण ॲप्लिकेशनला गेलो होतो तसंच सेम करायचं आहे. सिलेक्शन शीट करायचं आहे. याच्यामध्ये पण सेम तीच प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही हँडिकॅप पर्सन असाल तर तुम्ही एक दोन तीन चार जे रेड डॉटमध्ये जे शीट आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. त्याच्यामध्ये मी तीन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, वय हे डिटेल भरायचं आहे. जसं की मी तुम्हाला बोललो होतो, जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला पॅन कार्ड नंबर कंपल्सरी आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही हँडिकॅप पर्सन असाल तुमचा U D I D number इथे फिल करायचा आहे. सेम तीच प्रोसेस आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बुकिंग करू शकताय. आता M S R T C ॲप्लिकेशनमध्ये हँडिकॅपसाठी ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आपण वेबसाईटवरून बुकिंग कसं करायचं हे सांगितलेलं आहे. आत्ता मेन मुद्दा राहिला तो म्हणजे याच्यामध्ये येणारे प्रॉब्लेम, जसं की लॉग इन करताना प्रॉब्लेम येतो, पासवर्ड इनकरेक्ट वगैरे. आता माझं जे अकाउंट आहे ते लॉग आउट आहे. आता याच्यामध्ये आपण लॉग इन करूया. तुमचं जे जीमेल आहे ते इथं टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर log in with O T P, म्हणजे ज्या जीमेलला तुमचं अकाउंट आहे त्या अकाउंटला तुमची ओ टी पी पडते. तरी ते ओ टी पी आलेले तर ओ टी पी आपण लॉग इन करून घेऊया. ज्यावेळेस तुम्हाला बुकिंग करायचं असेल ना, log in with O T P असं ऑप्शन दिसेल, ते ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि डायरेक्ट आपण इथे पासवर्ड पेस्ट करूया. ह्याच्यामध्ये तुमचं अकाउंट लॉग इन होऊन जाईल आणि तुम्हाला M S R T C ऑफिसमध्ये आरक्षण केंद्रामध्ये जायची गरज नाही. तर तुम्ही अशा प्रकारे बुकिंग करू शकता कधीही कुठेही एकदम सोप्या पद्धतीमध्ये. जर बायचान्स जर वेबसाईटला प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही direct M S R T C ऑफिसमध्ये जाऊन बुकिंग करू शकता. हे तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एकदम छोटीशी माहिती तुम्हाला शेअर केलेली आहे कशा प्रकारे बुकिंग करू शकता. या व्हिडिओमध्ये जर काही इन्फॉर्मेशन मिस झाली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
साक्री, चढवेल, आष्टा, नंदुरबार, अक्कलकुवा.